शाळेमध्ये प्रार्थना चालू असताना विद्यार्थी आणि शिक्षकांच्या दिशेनं अंडी तसंच पाण्याच्या बाटल्या फेकण्यात आल्या. सोनामाता आदर्श बालक मंदिरामध्येही संतापजनक घटना घडली आहे.
शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांची व्यक्तिगत सुरक्षा धोक्यात आणण्याच्या उद्देशानं बंगल्यातून अंडी आणि पाण्याच्या बाटल्या फेकण्यात आल्या आहेत. ही घटना सोनामाता आदर्श बालक मंदिर येथे मंगळवारी सकाळी सव्वा सातच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार सदर बाजार पोलिसांनी चिराग दावडा याच्यासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याचं शहर पोलिसांनी सांगितलं. सोनामाता आदर्श बालक मंदिरात सकाळी शाळेतील विद्यार्थ्यांची प्रार्थना सुरू असताना शिक्षक विद्यार्थ्यांना सूचना देण्यासाठी माईकचा वापर करीत होते. शाळेच्या लगत राहत असलेल्या चिराग दावडा आणि श्रीमती दावडा यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांची जीवित सुरक्षा धोक्यात आणण्याच्या उद्देशानं त्यांच्या राहत्या बंगल्यातून प्रार्थना करीत असलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांकडे अंडी आणि पाण्याच्या बाटल्या फेकून मारल्या. या प्रकरणी राजश्री प्रभुलिंग राजमाने यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलिसांनी चिराग दावडा यांच्यासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करीत आहेत.